नमस्कार, ज्योतिष सर्वांकरिताच्या आजच्या एपिसोडमध्ये मी सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज आपण शनि या ग्रहाचा अभ्यास करणार आहोत. शनि हा शास्त्रीयदृष्ट्या कसा असतो किंवा कसा आहे आणि ज्योतिषीय दृष्टिकोनातून आपण दोन्ही गोष्टींचा विचार यापूर्वीही केला आहे. वराहमिहिर ज्योतिषशास्त्राची ओळख हे जे मी एपिसोड बनवून ठेवले आहेत माझ्या चॅनलवर, त्यामध्ये तुम्हाला शनि ग्रहाची अधिक माहिती मिळेल. त्याशिवाय मी कालसर्प दोष आणि साडेसातीवर, शनीच्या साडेसातीवर सुद्धा व्हिडिओ बनवून ठेवलेले आहेत, तर ते प्लीज चेकआउट करा. ते तुम्हाला शनीविषयी जास्त माहिती देतील. आज आपण फक्त शनी हा शिक्षण क्षेत्राशी आणि आपल्या करिअरशी कसा रिलेटेड असतो हे आपण पाहणार आहोत. तर मी छोटीशी स्क्रिप्ट बनवून ठेवलेली आहे मित्रांनो, तर आपण त्या स्क्रिप्टवर जाऊया. पण त्यापूर्वी माझ्या चॅनलवर जितके व्ह्युअर्स आहेत आणि माझ्या चॅनलचे जे काही सबस्क्रायबर्स आहेत त्यांची मी कृतज्ञता व्यक्त करते, आभारी आणि कृतज्ञ आहे. तर पुढे जाऊया. शनि संबंधित शिक्षण, करिअर, व्यापार क्षेत्रे. याआधी मी पुढे जाण्याआधी मी तुम्हाला पुन्हा एकदा कुंडली दाखवते आणि कुंडलीतील कोणती स्थानं आपल्या शिक्षण आणि करिअर क्षेत्राशी संबंधित असतात हे मी तुम्हाला दाखवते. तर प्रत्येक ग्रह तर आपल्या शिक्षण क्षेत्राशी वेगवेगळ्या पद्धतीने संबंधित असतोच, पण कोणकोणती ग्रह महत्त्वाची आहेत, ज्याच्यामध्ये महत्त्वाचे ग्रह जर पडले तर आपले शिक्षण त्याप्रमाणे आकार घेते. तर पहिलं स्थान आहे हे लग्नस्थान, हे लग्नस्थान महत्त्वाचं आहे. लग्नस्थान नंतर चौथं स्थान, पाचवं स्थान, सहावं स्थान, ज्यांना व्यवसाय करायचा असतो त्यांच्यासाठी सहावं स्थान महत्त्वाचं आहे. नंतर चंद्र जिथे पडलेला असतो ते स्थान महत्त्वाचं असतं. आता या कुंडलीमध्ये चंद्र सातव्या स्थानामध्ये पडले आहे तर हे स्थान महत्त्वाचं असतं. ज्यांच्या एन्सिस्टर म्हणजे पूर्वजांची इच्छा बाकी राहिलेली आहे त्यांच्यासाठी हे आठवं स्थान जे आहे महत्त्वाचं असतं. पूर्वज जर एखादी इच्छा त्यांची शिक्षण क्षेत्रातली किंवा करिअरशी पूर्ण करू शकले नाहीत किंवा त्यांना ती पूर्ण करता आली नाही तर ती त्यांची इच्छा त्यांच्या मुलांमध्ये आणि मुलांनंतर त्यांच्या नातवंड नातवंडांमध्ये ट्रान्सफर होते किंवा ती फॉरवर्ड होते. नंतर हे भाग्यस्थान आहे, हे महत्त्वाचे आहे. हे नोकरी व्यवसायाचं स्थान आहे, त्यामुळे हे सुद्धा महत्त्वाचे आहे. आणि हे अकरावं स्थान आहे, लाभस्थान आहे, म्हणून हे महत्त्वाचं आहे. तर एक, चार, पाच, सहा, सात इकडे चंद्र आहे म्हणून नंतर आठ, नऊ, दहा आणि अकरा ही सर्व स्थानं महत्त्वाची असतात. आपल्या करिअर शिक्षण क्षेत्राशी ही रिलेटेड असतात. प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये ही सर्व स्थानं महत्त्वाची असतील असं नाही आणि सर्वच ग्रह महत्त्वाचे आणि उच्च राशीत असतील असंही नाही. स सम तुमच्या एखाद्याच्या पत्रिकेत चौदा चौ चौथं आणि सातवं स्थान महत्त्वाचं असेल आणि त्याचा काहीतरी रिलेशन लागत असेल, किंवा एखाद्याच्या पत्रिकेत पंचम स्थान आणि भाग्यस्थान प्रभावी असेल, त्या दोघांचा काहीतरी संबंध येत असेल एकमेकांशी, किंवा एखाद्याच्या पत्रिकेमध्ये हे जे सहावं स्थान आहे व्यवसायाचं ते महत्त्वाचं असेल, प्रभावी असेल आणि त्याचा ह्या नोकरी व्यवसायाचं स्थान हे जे आहे दहावं स्थान ह्याच्याशी काहीतरी रिले रिलेट रिलेट रिलेशन तयार होत असेल तर त्याप्रमाणे ह्या पत्रिकांचा विचार केला जातो. किंवा एखाद्याच्या पत्रिकेत जर ग्रहांचा संबंध येत असेल तर मी मी म्हणेन की एखाद्याच्या पत्रिकेत मंगळ प्रभावी असेल, एखाद्याच्या पत्रिकेत चंद्र प्रभावी असेल, एखाद्याच्या पत्रिकेत गुरु प्रभावी असेल, शुक्र प्रभावी असेल, तर व्यक्ती त्याप्रमाणे त्यांच्या वेगवेगळ्या पत्रिका असतील. तर आपण ही आता ही पत्रिका बघ बघितली आहे, ही कुंडली बघितली आहे, तर ही स्थानं पण महत्त्वाची असतात आणि ग्रहसुद्धा महत्त्वाचे असतात. ती मराठीत आपण जसं म्हणतो व्यक्ती तशा प्रकृती, तर वेगवेगळ्या व्यक्तींच्या पत्रिका वेगवेगळ्या असतात आणि ते वेगवेगळे टायमिंग आणि वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या तारखेला ते जन्मलेले असतात, त्याप्रमाणे त्यांचं भाग्य वेगवेगळं आकार घेतं. तर शनि संबंधीची स्क्रिप्ट मी रेडी करून ठेवलेली आहे, तर चला पाहूया. आपल्या सूर्यमालेतील शनि हा गुरुनंतरचा ग्रह आहे. बघा, आपल्या सूर्यमालेमध्ये पहिली सूर्य, नंतर बुध, नंतर शुक्र, शुक्रानंतर आपली पृथ्वी, पृथ्वीनंतर मंगळ. अर्थात पृथ्वीबरोबर तिचा उपग्रह चंद्र पण येतो, पण तो चंद्र सूर्यमालेत येत नाही, तो पृथ्वीच्या आपल्या फेऱ्या घाल फेऱ्या घालतो आहे. म्हणजे तो परिभ्रमण करतो आहे, पण परिभ्रमण हे तो पृथ्वीचं करतो आहे, तो सूर्याचं करत नाही. त्याचं आपोआप परिभ्रमण सूर्याशी होतं, कारण पृथ्वी सूर्याभोवती फिरते. बघा, ही स्क्रिप्टमध्ये माहिती नाहीये, पण मी तुम्हाला ही अधिक माहिती देत आहे, याचा विचार करा आणि ती लक्षात ठेवा. पृथ्वी सूर्याभोवती फेऱ्या घालते, पृथ्वी स्वतः फिरते पण आहे, म्हणजेच पृथ्वी परिवलन आणि परिभ्रमण दोन्ही करते आहे. पण चंद्र जो आहे तो परिभ्रमण करतोय, तो परिवलन करत नाही. चंद्र एकाच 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 दिशा पृथ्वीसमोर चंद्राची राहते. चंद्र फिरत नाही, चंद्र पृथ्वीच्या फेऱ्या घालतो आहे आणि अल्टिमेटली पृथ्वी सूर्याभोवती फिरत असल्यामुळे चंद्राच्या सुद्धा फेऱ्या होता आहेत. तर पहिली येतो बुध, मग शुक्र, मग पृथ्वी, नंतर मंगळ, नंतर गुरु आणि नंतर शनि. तर ही आपल्या सूर्यमालेचा ऑर्डर आहे किंवा सूर्यमालेचे हे क्रमांक आहेत. सूर्यापासून पुढे प्लुटो, युरेनस पर्यंत. तर आपल्या सूर्यमालेतील शनि हा गुरुनंतरचा ग्रह आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हा ग्रह पापग्रह समजला जातो. बघा, ज्योतिषशास्त्रानुसार शनि जो आहे तो पापग्रह समजला जातो. निराशा, पीडा, कष्ट करायला लावणारा हा ग्रह आहे. शनि पापग्रह जरी समजला जात असला तरी कुंडलीत चार ग्रहांचे प्रतिनिधित्व शनि करतो. सहावे स्थान रिपुस्थानचा स्वामी शनि आणि मंगळ आहे. बघा, शनि हा पापग्रह समजला जातो कारण निराशा, पीडा, कष्ट ह्याच्याशी तो संबंधित आहे. परंतु पत्रिकेमध्ये आपल्या कुंडलीमध्ये चार घरांचं प्रतिनिधित्व शनि करतो. पहिलं म्हणजे सहावं स्थान जे रिपुस्थान आहे, त्या स्थानचा स्वामी शनि आणि मंगळ आहे. रिपुस्थान मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे सहावं स्थान, या घराचा मालक शनि आहे. त्यानंतर पुढे कर्मस्थान, नंतर आठवे स्थान आरोग्यस्थानचा स्वामी शनि आहे. बघा, हे सहावं स्थान मी तुम्हाला सांगितलं. नंतर हे जे आठवं स्थान आहे आरोग्यस्थान, या स्थानचा स्वामी सुद्धा शनि आहे. नंतर पुढे बघूया कर्मस्थान, दहावे स्थानचा स्वामी रवि, बुध, गुरु बरोबर शनि आहे. बघा, हे कर्मस्थान आहे म्हणजेच नोकरी व्यवसायाचं स्थान आहे. हे कर्मस्थान आहे, ह्याचे मालक आहे शनि, बुध, गुरु आणि शनी. रवि, बुध, गुरु आणि शनी. रवि, बुध, गुरु आणि शनी या घराचे चार मालक असतात. कर्मस्थानचे या घराचे चार मालक असतात, रवि, बुध, गुरु आणि शनी. तर शनी सुद्धा या घराचा मालक आहे. म्हणजे सहावं स्थान, आठवं स्थान, हे दहावं स्थान कर्मस्थान आणि बारावं स्थान. आणि कुंडलीचे बारावे स्थान व्ययस्थान, या स्थानचा मालक सुद्धा शनी आहे. बघा, हे बारावं स्थान आहे कुंडलीचं, तर या घराचा मालक सुद्धा शनी आहे. म्हणजे चार ठिकाणी शनी हा प्रतिनिध प्रतिनिधित्व करतो आहे कुंडलीचं. तर माझं असं म्हणणं आहे की कोणताही ग्रह जो आहे तो वाईट किंवा चांगला असा असत नाही. शनी किंवा इतर ग्रह जर चांगल्या योगात असतील तर ते चांगली फळे देतात आणि जर ते चांगल्या योगात पडले नाहीत, बलवान नसतील तर ते चांगली फळे देत नाहीत. मग अशीच गेल्या एपिसोडमध्ये पण मी तुम्हाला बलवान असणं म्हणजे काय ह्याचा अर्थ सांगितला आहे. तर ग्रह बलवान असणे किंवा चांगल्या योगात असणे म्हणजे तो एकतर चांगल्या शुभग्रह घरांमध्ये पडलेला असतो. मी सांगितलं तुम्हाला शुभग्रह कोणती, पुन्हा एकदा दाखवते. प्रथम स्थान, चौथं स्थान, पाचवं स्थान, नंतर सातवं हे विवाहाचं स्थान आहे, नंतर हे भाग्यस्थान, नोकरी व्यवसायाचं स्थान आणि अकरावं स्थान, ही सगळी शुभस्थान आहे. ह्याच्यामध्ये जर एखादा ग्रह पडलेला असेल आणि तो उच्च राशीमध्ये असेल, तिसरी गोष्ट जर तो चांगल्या ग्रहांच्या सान्निध्यामध्ये असेल किंवा मित्रग्रहांच्या सानिध्यामध्ये असेल तर तो ग्रह बलवान किंवा प्रभावी समजला जातो. शनी काटकसरी, बघा हा शनीचे गुण आहे तिथे. शनी काटकसरी व्यवहारी आहे, खूप विचारी आणि काळजीपूर्वक कामे करणारा आहे. अनेक वर्ष कष्ट करायची तयारी असलेला शनी आहे. त्यामुळे मोठमोठी प्रचंड दूरगामी परिणाम करणारी कामे करणारा शनीच आहे. शनी जवळ अद्वितीय अशी चिकाटी आहे. बघा हे शनीचे सर्व गुण आहेत. जर तुमची एखादी शनीची रास असेल तर हे गुण लक्षात ठेवा. जर तुम्ही मकर किंवा कुंभ राशीचे असाल, ज्या राशीचा मालक स्वतः शनी आहे, शनिदेव आहेत, तर तुम्ही हे तुमचे गुण आहेत सर्व, तर हे गुण लक्षात ठेवा. त्यामुळे मोठमोठे प्रचंड दूरगामी परिणाम करणारी कामे करणारा शनी आहे. शनी जवळ अद्वितीय अशी चिकाटी असते. मोठमोठे उद्योगधंदे, कारखाने हे शनीच्या अंमलाखाली येतात. हे बघा, ज्यांचा जसे मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की जे अंबानीसारखे लोक आहेत त्यांच्या ग्रहामध्ये शनी किंवा राहू हे खूप प्रभावी असतील तर हे जे मोठमोठे कारखाने, इंडस्ट्री इंडस्ट्रीज वगैरे असतात, मोठमोठे प्लांट प्रोजेक्ट, हे जे लोक त्या प्रोजेक्टचे मालक असतात किंवा मोठमोठ्या उद्योगधंद्यांमध्ये हे रमलेले जे लोक असतात त्यांच्या कुंडलीमध्ये असं दिसून आलं आहे की हे जे मोठमोठे ग्रह आहेत, जसं गुरु, शनी, राहू हे जे ग्रह आहेत किंवा राहू हा छायाग्रह मानला जातो जातो तरी पण हे जे ग्रह जे आहेत ते खूप प्रभावी असतात किंवा चांगल्या योगामध्ये असतात. त्यामुळे अशी मोठमोठी कामं हे लोक करू शकतात.
बघा, शनीच्या शनीच्या कारकत्वात कोणकोणते व्यवसाय किंवा शिक्षण क्षेत्र येऊ शकते? तर कातडे कमावणे, कातडे कमावणे, तेल काढणे, चपला बनविणे, चामड्याचा उद्योग, चामड्याची दुकाने, पुराणवस्तू संशोधन, लोखंडाच्या वस्तू तयार करणे. आता लोखंडाच्या वस्तू मोठमोठ्या कारखान्यांमध्ये सुद्धा तयार केल्या जातात किंवा छोटा एखादा उद्योग सुद्धा असू शकतो. तर कोळशा संबंधित कामे, भंगार खरेदी विक्री, तांत्रिक मांत्रिक, गुप्तहेर इत्यादी संबंधित नोकरी, व्यवसाय शनीच्या अंमलाखाली येतात. बघा, मोठमोठे जे मेहनतीचे उद्योगधंदे वगैरे व्यवसाय असतात जिथे खूप मेहनत लागते किंवा शक्तीची गरज असते जास्तीत जास्त, तर असे जे सगळे उद्योग आहेत किंवा व्यवसाय आहेत किंवा शिक्षण क्षेत्र आहे जे जिथे गहन अभ्यास केला जातो, मोठमोठे ग्रंथ संशोधन केलं जातं किंवा किंवा मोठमोठ्या गो गोष्टी तयार केल्या जातात किंवा त्यावर संशोधन केलं जातं, तर असे सगळे जे गोष्टी आहेत ते त्या गोष्टी शनीच्या कारकत्वात येतात. त्या त्याशिवाय ज्या गुप्त गोष्टी असतात जसं तांत्रिक मांत्रिक क्रिया, गुप्तहेर खाते किंवा संरक्षण विभाग असेल, आपल्या दे देशाचा संरक्षण विभाग आहे, हे सर्व जे आहे हे सर्व शनीच्या कारकत्वात येतं. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला शनी हा आपल्या शिक्षण क्षेत्राशी आणि करिअरशी कसा निगडीत असतो, संबंधित असतो हे मी तुम्हाला सांगितले आहे. याशिवाय मी जे वराहमिहिर ज्योतिषशास्त्राची ओळख हे एपिसोड तयार करून ठेवले आहेत त्यामध्ये तुम्हाला शनी संबंधित आणखीन अधिक माहिती मिळेल आणि तिथे मी शनीचे गुण जे आहेत, चांगले गुण आणि शनीचे वाईट गुण हे जे आहे, शनीचेच नाही तर प्रत्येक ग्रहाचे जेव्हा मी एपिसोड घेतले होते त्याप्रमाणे त्या ग्रहांचे चांगले आणि वाईट गुण असे दोन्ही गुण मी विस्तृतपणे एक्सप्लेन केलेले आहेत, मांडले आहेत. त्यामध्ये मी माहिती इन्फॉर्मेशन सांगितलेली आहे, तर ती तुम्ही जाऊन चेक करा. तर आजचा एपिसोड इथपर्यंतच होता मित्रांनो. नवीन एपिसोड असेल तो आत्ता आपले जवळजवळ सर्व ग्रह पूर्ण होत आहेत शिक्षण आणि करिअर संबंधित. आता फक्त राहू आणि केतू उरलेले आहेत, तर राहू आणि केतूची माहिती घेऊन राहू आणि केतू आपल्या शिक्षण आणि करिअरशी कसे रिलेटेड असतात ह्याची माहिती घेऊन मी नेक्स्ट एपिसोड तुमच्यासाठी आणणार आहे. तर त्यापर्यंत तोपर्यंत धन्यवाद.